विदर्भातील बौद्ध स्तूपावर अतिक्रमण का? विदर्भातील बौद्धांना आपल्या सांस्कृतिक वारसेबद्दलचे ज्ञान नाही म्हणून. विदर्भातील वैनगंगा नदीच्या किनारी वसलेले पवनी ठिकाणी जगन्नाथ स्तूप टेकडी, हरदोला टेकडी आणि चाणकापूर टेकडी या ठिकाणी बौद्ध स्तूप आहेत. ही बौद्धांची पावनभूमी आहे. चला या बौद्ध स्तूपांना भेटी द्यायला वैनगंगेच्या किनारी पवनी या ठिकाणी. हे बघा जगन्नाथ स्तूप टेकडी. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने जगन्नाथ पहाडीचे उत्खनन केले. त्यात अनेक शिलालेख मिळाले आहेत. उत्खननातील मिळालेल्या शिलालेखावर ज्या उपासिकेने दान दिले त्या उपासिकेचे नाव आहे. हे बघा, आपणाला स्पष्टच हे नाव दिसत आहे. ते नाव आहे उपासकाय विस्मिता दानंग. उपासिका विश्वमिता यांचे हे नाव आहे. काही अभ्यासू तत्ववेत्यांचा असा तर्क आहे की जगन्नाथ बौद्ध स्तूप हा तथागतांच्या दंत अस्थिवर बनविलेला स्तूप आहे. त्यामुळे या स्थळाला पावन स्थळ मानल्या गेला आणि त्याचे नाव पडले पवनी. पुन्हा त्याचे नाव झाले पवनी. आता आपण जात आहोत चाणकापूर पहाडीकडे. या ठिकाणी सुद्धा बौद्ध अस्थी असल्याचा अनुमान आहे. या स्तूपाकडे जाण्यासाठी ही कच्ची पायवाट आहे. या पायवाटेने हे बघा, आपले बौद्ध उपासक पायी जात आहेत. आता आपण या ठिकाणी आले आहोत. बघा, हा किती मोठा स्तूप आहे आणि हे इथे बोधिवृक्ष पण आहे. आणि हरदोलाची पहाडी हे अर्धगोलाकार स्तूप आहे. इथे स्थानिक लोक मातामाय म्हणून पूजा करतात. यावरून सिद्ध होते की महाराष्ट्रातील विदर्भात वैनगंगेच्या किनारी प्रसिद्ध बौद्ध केंद्रस्थान होते. अशी बौद्धांची ही पावनभूमी आहे पवनी.